आम्ही फक्त विचारपूस करायला किंवा माझ्या स्वतःच्या बाबतीतही ते झाल्यानंतर मी परत आले विचारायला, लोक आपोआप गोळा झाली की बाबा ताई आमच्या बाबतीतही हे होईल. आणि हे होत असताना पाचच मिनिटात पोलीस प्रशासन इथं आलं. पोलीस प्रशासनालाही धन्यवाद देते की बाकी ठिकाणी इश्यू झाल्यानंतर की आपण अशीच तत्परता दाखवा जशी टोलच्या बाबतीत होती. कारण बऱ्याचदा अनुभव असा आहे की टोल नाक्यावर जर काही गोष्टी घडल्या तर पोलीस प्रशासन एकदम तत्पर होऊन तिथे येतं. तर त्याची कारणं काय आहेत पत्रकार बंधूंनो, ते तुम्हाला शोधावे लागेल की पोलीस एवढे तत्पर का आहेत. दुसरा, इथे पलीकडे तुम्ही बघितलं असेल की टोल नाक्याच्या पलीकडे एक ऑफिस आहे. खरं तर हे टोल नाक्याचं ऑफिस आहे, हे पब्लिक ऑफिस आहे, परंतु तिथे गेल्यानंतर जवळजवळ दहा दरवाजे आम्हाला पार पडावे लागतात. एक तर नॉर्मल माणसाला आत सोडतच नाही, मग नक्की तिथे काय घडतंय हा माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. कारण इतकं लॉक आणि कुलपात म्हणजे ते आत ऑफिस आहे, ते असं काय आहे तिथे? पाटस टोल नाक्याच्या शेजारच्या ऑफिसमध्ये काय आहे जिथे दहा कुलप, म्हणजे अशी सिक्युरिटी इव्हन आमच्या राज्याच्या देशाच्या मंत्र्यांना नसेल, एवढी सिक्युरिटीमध्ये हे काय ठेवतात हा प्रश्न माझ्यासाठी आहे आणि त्याची चौकशी शासनाने करावी ही विनंती तुमच्या माध्यमातून करते. लोकल लोकांना जे फ्री देण्याचं मागच्या काळात ठरलं होतं त्याची अंमलबजावणी व्हावी. आता आम्ही त्यांना सांगितलंय, त्यांचे सी ओ इथं उपस्थित आहेत, त्यांनी मंगळवारी आम्हाला मिटिंगला बोलवलेलं आहे. मंगळवारी दुपारी तीन वाजता आम्ही त्यांच्याबरोबर मिटिंग करणार आहोत.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची हीच मागणी राहील की तुम्ही जे पुढची आश्वासनं दिली ती पूर्णपणे पाळा.
या बाबतीत तुम्ही का कशा रीतीने पाठपुरावा करणार आहात?
आता ती मंगळवारी जी मीटिंग आहे त्याच्यात काय होतंय त्याच्यानंतर आमची पुढची दिशा ठरेल.
पत्र देताना फोटो काढा.
हा.